आता लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान वर्ग पहा लवकर आले किंवा नाही. आता महाDBT SAS ही एक अधिकृत वेबसाईट आहे, sas.mahit.org. यात संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, इतर जी सरकारी योजना आहेत त्या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळतो आणि या योजनेच्या मार्फत आता तुम्हाला तुमची लाभार्थी स्थिती पाहायला मिळणार आहे. हो, ही एक शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार योजना, त्याच्यानंतर या ठिकाणी पुढे आपण अशा बऱ्याच 4-5 योजनांचा बेनिफिट स्टेटस तुम्ही पाहू शकता, तुम्हाला किती हप्ते मिळाले आहेत. आता लाभार्थी स्थितीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जो आधार क्रमांक आहे, तुम्ही DBTच्या मार्फत जो दिलेला तो आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर एक OTP येईल. या OTPच्या माध्यमातून तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं आतापर्यंत किती पेमेंट आलेलं आहे आणि पुढल्या हप्त्याची स्थिती या ठिकाणी तुम्हाला दाखवली जाईल. त्याच्यानंतर जर तुम्हाला मोबाईल क्रमांकाच्या आधारे पाहायचा असेल तर now your रजिस्ट्रेशनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. वरच्या साईडला तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे बेनिफिशरीच्या खालच्या साईडला, तर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकून गेट मोबाईल OTPच्या मार्फत तुम्ही बेनिफिट स्टेटस पाहू शकता किंवा आधार नंबर असेल तर आधार नंबर टाकूनसुद्धा या ठिकाणी तुम्ही हे बेनिफिट स्टेटस पाहू शकता. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेबाबत अनुदान कधी येणार आहे, आतापर्यंत किती हप्ते आलेले आहेत, सर्व माहिती तुम्हाला या लाभार्थी स्थितीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून ही वेबसाईट सेव्ह करून ठेवा. महिन्याच्या महिन्याला आपली जी स्थिती आहे ती स्थिती या ठिकाणी तपासा, जेणेकरून तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला जास्तीत शेअर व सबस्क्राईब करा.